आपण सर्वांनी एक गोष्ट नेहमी ऐकली असेल की आपण जे काही करत आहोत ते या जन्मी भाग्यानुसारच घडत आहे. आपण जे काही आहोत ते आपल्या नशिबामुळे आहे. गीतेनुसार आपल्या कर्मानुसार आपल्या पुढच्या जन्माचे भाग्य लिहिले जाते. आपण कोणत्या योनीत जन्म घेणार हेही आपल्या या जन्माच्या कर्मावर अवलंबून असते. आज आपण जे काही वेदना किंवा सुख भोगतोय ते आपल्या मागील जन्माच्या कर्मामुळेच आहे. यात कितपत तथ्य आहे ते आज मी तुम्हाला सांगतो. आपल्या आजूबाजूला ज्या काही घटना घडतात, ज्या पाहून आपल्याला विचार करायला भाग पडतो की हे सुद्धा ईश्वरी इच्छेने घडले आहे की यामागील सत्य काही वेगळे आहे. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांपैकी आत्महत्या ही एक घटना आहे. जे काही घडते ते भगवंताच्या इच्छेने घडत असते हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मग त्याचप्रमाणे आत्महत्याही ईश्वराच्या इच्छेने घडत असेल का? बाबांनो, रोजचे जीवन प्रत्येकजण हवं तसं जगत असतो, मग ते वाईट असो किंवा चांगलं असो. तुम्ही झोपेत देखील असताना नेहमी तेच विचार करत असता आणि परिणामी तेच काम करत असता. कर्माचा संबंध आपल्या शरीर, मन, चित्त आणि चिंतन यांच्या हालचालीशी असतो. आज केलेल्या कर्माच्या आधारे पुढील कर्म ठरले जातं. शरीर, मन आणि वाणीने केलेल्या कृतीलाच कर्म आपण म्हणतो. काम करणं किती महत्त्वाचं आहे याचे महत्त्व तुलसीदासांनी रामचरित मानसातील एका श्लोकात सांगितले होते. तुम्ही कोणतीही कृती कराल त्याचं फळ तुम्हाला मिळेल. या आधारावर काही लोकांच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो, सर्व काही गतजन्मीच्या आधारे घडत असताना जर एखाद्याने आत्महत्या केली तर तो मागील जन्मी केलेल्या कर्माच्या आधारे आत्महत्या करतो का, की आत्महत्या अगोदरच ठरलेली असते? बाबांनो, तुम्ही असाच विचार करत असाल तर तसं अजिबात नसतं. आत्महत्या निश्चितच देवाने ठरवलेली नसते. आपल्याला फक्त पूर्वजन्मीच्या आधारावर आत्ताची परिस्थिती दिलेली असते, ज्यावर कोणाचाही अधिकार नाही. पण देवाने आपल्याला जगण्याचे सिद्धांत दिले आहेत, मनाची अवस्था दिली आहे, जी देवावर नाही तर आपल्या स्वतःवर अवलंबून असते. तुम्ही तुमचा मूड ज्या प्रकारे असतो त्याच प्रकारे तुमच्या परिणामांना तुम्हाला सामोरं जावं लागतं.
जेव्हा तुम्ही तुमच्या दुःखाला कंटाळून नैराश्येत जाल तेव्हा तुम्हाला वाटते की आता आयुष्यात काहीच उरलं नाही, आता जगून काय फायदा, असे जगण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरी. ज्या मनात आत्महत्येचा पर्याय आहे त्याच मनात देवपूजा करण्याचाही पर्याय असतो. तुम्ही आत्महत्या करण्याऐवजी देवाची पूजा देखील करू शकता. म्हणजेच आत्महत्या आणि भक्ती हा दोन्ही पर्याय तुमच्यासमोर सदैव असतो, पण निवड मात्र स्वतःची असते. मग योग्य मार्ग सोडून चुकीचा मार्ग निवडणं हे सर्वस्वी त्या लेकरावर असतं. तुम्ही तुमची परिस्थिती बदलू शकत नाही, कारण ते तुमच्या हातात नाही. पण तुम्ही तुमचा मूड बदलू शकता, कारण ते तुमच्या हातात आहे. परिस्थिती नक्कीच तुमच्या नशिबाने येते, पण तुम्ही त्या प्रसंगांना कसे हाताळता हे तुमच्या मनस्थितीवर अवलंबून असते. आणखी एक गोष्ट तुम्हाला माहीत आहे की मूड तुमच्या हातात आहे, मूड देवाच्या हातात नाही. जसे की एखाद्या परीक्षेत तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न मिळतात, तुम्ही त्यापैकी कोणताही एक ऑप्शन निवडू शकता. तसंच आपल्या जीवनाच्या बाबतीत देखील घडतं. आपल्या मनात सतत काहीतरी चालू असतं. आपल्या मनात रोज हजारो लाखो विचार येतात आणि जातात. काही विचार एकदा येतात तर काही विचार पुन्हा पुन्हा येतात. मग हळूहळू पुन्हा पुन्हा समोर येणाऱ्या कल्पना आपण त्या अंमलात आणू शकतो आणि त्या विचारांचे कृतीत रूपांतर होते. हे विचार जर चांगले असतील तर चांगले कर्म करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त करतात आणि जर ते विचार चुकीचे असतील तर चुकीचे कर्म करण्यासाठी ते विचार आपल्याला प्रवृत्त करतात. अशा प्रकारे आपण असं म्हणू शकतो की आपले चांगले आणि वाईट कर्म हे आपल्या विचारांवर अवलंबून असतात. एक ना दुसरा विचार नेहमीच आपल्या मनात येत असतो. एखादा किंवा दुसरा विचार नेहमीच आपल्या मनात येत असतो आणि आपण कृती मागून कृती करत असतो. म्हणूनच तुम्ही अनेकदा ऋषी मुनींना म्हणताना ऐकले असेल की या जन्मात आणि पुढील जन्मात जर सुखी व्हायचे असेल तर मनाने, कृतीने आणि शब्दाने कोणाचेही वाईट तुम्ही करू नका. तुम्ही तुमची परिस्थिती कधीही बदलू शकत नाही. तुमचे कर्म बदलून तुम्ही तुमचे जीवन बदलू शकता. हे सुख दुःख जीवनाचा अविभाज्य भाग आहेत.
तुम्हीच तुमच्या नशिबाचे निर्माते आहात. जर तुमचे कर्म चांगले असेल तर प्रत्येक परिस्थितीशी तुम्ही लढू शकता आणि जर तुमचे कर्म वाईट असेल तर तुमच्या मनात आत्महत्येचा विचार नक्की येईल. म्हणूनच तुम्हाला मला हे सांगायचं आहे की आत्महत्या ही देवाच्या इच्छेनं नाही तर आपल्या मनातील विचारांमुळे निर्माण झालेली असते. म्हणूनच परमशक्तिशाली असणाऱ्या गरुड पुराणामध्ये आत्महत्या हे महापाप म्हणून गणलं जातं. गरुड पुराणात आत्महत्या करणाऱ्यांसाठी सांगितलं आहे की त्यांच्या आत्म्याला अनेक प्रकारच्या दुःखांना सामोरं जावं लागतं आणि त्यातून त्यांना मुक्ती देखील सहजासहजी मिळत नाही. म्हणूनच कोणीही कुठल्याही मानवी कृतीला देवाला वेठीस धरू नका आणि आत्महत्या हे महापाप आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की आत्महत्या देवाच्या इच्छेने होते की मनुष्याच्या इच्छेने होते. अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला समजली असेल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील, तुमच्या जर काही क्वेरीज असतील तर तुमचे प्रश्न, तुमच्या क्वेरीज तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सहजपणे विचारू शकता. कोणतीही घाबरण्याची आवश्यकता नाही. जे प्रश्न असतील त्या प्रश्नांना मी उत्तर देईन, पण तुम्ही कमेंट अवश्य करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा. मी असे महत्त्वाचे विषय तुमच्या समोर मांडत असतो, तेव्हा अशाच विषयांना जाणून घेण्यासाठी आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्या समोर प्रकट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.